तर मित्रांनो, आज आपण जातो आहोत पर्यामध्ये खेकडे पकडायला. चला.
रात्रीचे खेकडे कसे पकडतात आज आम्ही तुम्हाला दाखवूच. बघूया आता खेकडे बाहेर आलेत काय. टायमिंग तर झाला आहे त्यांचा बाहेर येण्याचा, तर बघूया. अंधार पण पडलेला आहे. बघा रे तिकडे काय भेटतंय काय. बारकासा पर्याय आपला आहे का तिकडे? काय काय भेटलं काय रे?
आहे ना. कसले परत गेले ते आपल्याला काय भेटणार नाही. अरे नशीब की भेटले तरी बॅटरी.
मुंबईतून आलाय पण ज्याला आज काय वाट काय सापडत नाही. आणि मित्रांनो, आमचे प्लॅन हे अचानक ठरतात, त्यामुळे बॅटरीला काही चार्जिंग नसतात. आता बघूया कितपर्यंत बॅटरी टिकते आमची. किरवी भेटली की सांगा रे. जनावर पण असतील ना? जरा आजूबाजूला बघ, नाही तर किरवीच्या नादामध्ये जनावर व्हायचं इथंच. हे रांडच्याने हिने कुठं कालचं उपसून सगळ्या किरव्या. हे बघू शकता तुम्ही, जनावर आम्हाला पहिलेच दिसलेले आहे.
आणि याच्यापासून मित्रांनो आपल्याला सावधान राहायला
सावध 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 राहायला पाहिजे. आपल्या पायाखाली येऊ शकतं ते, आता रिटर्न फिरू शकतं, त्यामुळे आपण वरती जाऊया.
आणि त्याला आपण
मार तरी नेला नाही तर सोड
नको नको मारू, जाऊ दे, जाऊ जाऊ दे त्याला. ही छोटीशी भेटलेली आहे
भवानी.
भवानी आमची पहिलीच झालेली आहे ते छोटीशी.
आणि तिला आपण सुखरूप सोडतोय.
मित्रांनो हे बघा, खूपच जनावरं आहेत आमच्या पर्यामध्ये. जनावरं पकडायला आलो का जो खेकडे पकडायला हे समजत नाही आता. खूप जनावर दिसलेत. किरव्यांपेक्षा आम्हाला जास्त जनावरं दिसले आज. आज काय किरव्या काय दिसत नाही वाटतं. मित्रांनो हे बघा, दगडाच्या आतमध्ये लपलेले आहे. छोटेसे आहे
हो, काल पण एवढ्याच भेटल्या.
पण चांगले आहे खायला. अशा किरव्या मस्त असतात. मित्रांनो हे बघा, दगडाच्या आतमध्ये लपलेले आहे.
छोटीशी आहे
हो, काल पण एवढ्याच भेटल्या.
पण चांगली आहे खायला. अशा किती मस्त असते. भेटली? धरलीस काय?
गावले.
मार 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 मार.
जाऊ दे.
थांब थांब, जाऊ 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 दे.
जाऊ दे, गेलं गेलं गेलं.
गेलं गेलं गेलं.
गेलं बिलात तर.
जाऊ दे जाऊ दे.
इथं वर ये.
चल वरती चल. पार खेकड्यांपेक्षा जनावरच जास्त आहेत.
याला वैती पण घचकन घचाकतो.
या नाहीतर काय, आम्हाला
घाबरतो राहण्याच्या
अरे गेलो तू तुझ्या गेलेलो झाटून खाली.
वाटतं आमच्या पायात येतं काय.
नाही ते नाही, तुला दिसले दिसले धसकन धसाकला असणार रांडाच्या.
हा. अरे मला वाटलं आळूहळू येतो का.
आता आपल्याला त्या पलीकडे जायचं आहे. गवत खूप वाढलं आहे, जनावरांची भीती वाटते, बाकी काही नाही. पायामध्ये आलं तर उगाच त्याचा जीव जाईल माझ्या पायाने. गवत खूप वाढले रे.
अरे लय गवत आहे, म्हणून तो येत नाही इकडे.
अरे बापरे, मी जो पाडायचो
माझ्या पायाला आत गप.
ते दलदल आहे वाटतं. मासा बघ,
इकडे पुढं पाहिजे.
दगडीत काय आहे काय बघ.
दगड दगड दाखव, एक नंबर आहे.
दगडा आलाय ते कसला होता कसं
आहे जो जास्तच पाऊस पडला वाटतं इकडं. दगड्या जो केवढ्या होऊन आल्या आहेत. ह्याचं पाय उप
वाहून आले.
नाहीतर जो पाडायचो मी इकडं. इकडे काय नाही वाटतं, पाणी कमी झालं. पुढं जनावरं बघा रे,
साधी नसते.
मोठी असतील म्हणून बोललो जरा. मोठी आहे का? मोठी काय रे?
मोठे.
कुठे आहे ती? बिलात आहे का? चांगले पकड. एकच भेटली तर मोठी.
दगड उचल कोणती दगड हटव.
हा एक मिनिट हा.
तो कधी जायचं?
दंगड गेलेस ना, मला चावायची नाही तर.
काठी पकड आता.
सवाडी मॅच.
दिलाय
यायचं नशीब तुझा कॅमेऱ्याच्या नादात बिल भेटली असती.
हे येऊ नको. दाखव केवढी भेटली. जबरदस्त साईज आहे, मोठीच भेटली.
मादी
काम भारी झाली. आज मस्त जाऊन फ्राय करीन तिला. हे बेडकी बेडकी खायला जनावर येतात, त्यामुळे आम्हाला पण जरा सावकाश जावं लागतं. पाणी पण खूप कमी झालं.
बिल होता पण ते जरा बारीक होता.
गेली असती. अरे अजून जरा एक बोला असं थांब, पण गेली.
तोपर्यंत गेले.
ती पण गेली असती बिलामध्ये. पाणी लयच कमी झाले रे, जनावरं म्हणूनच बाहेर पडली.
हे मला फाटी ठेवता
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, चांगले आहे. केवढे चांगले, मस्त आहे.
चांगली
टाक.
बॅटरी बंद करून फायदा नाही माझा, बॅटरी बंद पडते.
हो का? आहेत त्या पण वरती आहे
कुठं आहे? मस्त आहे.
हे दगडाच्या खाली.
थांब थांब, बॅटरी पकडतो.
अरे मागं पुढे
आता हे इथं पुढं वाटा कोण गेलं नाही म्हणून आपल्या भेटत आहेत.
मला वाटतं इथनं वर गेले.
इकडून ते वरती गेले, त्यांनी नेली नसेल थोड्या बहुत.
नाही तर ती पडली असती.
हे बघ हे बघ हे बघ, अरे ही काय समोर आहे?
अरे सुन्या,
इथे पानं हलवलं नाही समजलं मला.
माझी बॅटरी बॅक करा, बंद झाला की परत चालू होत नाही. सुन्या सुन्या सुन्या
मोठे आहे मोठे आहे. जा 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 लवकर जा. भेटले काय? मस्त आता किडे भेटलेत मित्रांनो. पुढे चल पुढे चल.
थांब थांब घाई नको.
हा बारकीशी आहे, पकड पकड. तिथं मस्त कालवण होईल. भेटले काय? एवढीशी आहे, ताकद बघायला लागते.
ताकद म्हणजे भेड नाही भेंच्याच भेडकांच्या तर
मोठे.
पकड काठी पकड भोसडीया बॅटरी धर.
अरे तू काठी सोड.
पकड पकड लवकर पकड. बॅटे दे बॅटे दे. भेटले काय? तर भेट पकड जो तिला हाताला चालू तरी चालेल.
लावडा चावतो नरक.
मोठे आहे ना? ए कुठे गेला पिशवी?
उठले का
धर.
मित्रांनो? कशी पण किरवी असो आणि कोणत्या पण बिलामध्ये असो, हातातून पकडून काढणार असा हा सुनील तांबे.
हातातून पकडून काढणार.
हाताने पकडून काढणार.
तर मित्रांनो, किरव्या पकडून झालेला.
प्रवास.
आता घरी जात आहोत. खूप खूप किरव्या भेटल्या आहेत, छोट्या मोठ्या, आणि जनावरं पण खूप होती.
मला स्वतः नाही आला. मला स्वतः दिसला नाही बा. वास काय आला हा?
तर आम्ही मित्रांनो घरी जात आहोत. चांगल्या रस्त्याला आलो आहोत डांबरीच्या.
हे चांगले भेटले ना, घरची बी भेटली काय दादा?
होय, बॅटऱ्याच नाही जो आमच्याकडं.
ती पण गाडी येते एक लाईन हात धरा.
गाडी. तर सुनील, कशा भेटल्या किरव्या? चांगल्या आहेत?
एक नंबर गावला पण शेवट शेवट
दाखव जरा.
घरी गेल्या.
घरी गेलो डायरेक्ट आता.
पण शेवट शेवटला चांगल्या गावल्या ना आता.
इथं वरती कोण गेलं नाही म्हणून आपण जिथे उतरलो तिथं कोणतरी गेलेलं आधीच.
हा रे, इथं मध्ये कोणतरी कट मारतो तर मला बोलतो मी. आता इथे एक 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 बारीक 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 तरी गावलीच असती. इथे कसं करतो म्हणजे काल कसं उपास उपास आहेत ना रे, मग आज काल सर्व बाहेर पड, आज काल काल बाहेर पडला.
मस्त. काल कोण गेलं नसतं म्हणून त्याला लोकांना भरपूर भेटल्या, आपल्या पण भरपूर भेटल्यात.
काल मला दोन बालद्या भरून भेटल्या.
तेव्हा तो आता तरी
आता काय वाटा करून वाटी बघायला विचार कर, वाटा करून मग
काय रे, मस्त गेले गावल्या ना.
हम्म.
चला आता काय,
आपल्यावरती कोणतरी गेलं होतं म्हणता अजून गावले असतात आता.
माझी सोय झाली.
तुझी सोय कुठं, माझी सोय झाली.
मग
हे सुनील, आपल्या इकडे वरती कोणतरी गेलं होतं म्हणून आपल्या पुढं अजून आपल्याला गावल्या असत्या.
भरपूर गावल्या असत्या. मित्रांनो, तुम्ही बघू शकता खेकडे टाक.
बेकत टाकू नका.
आता काय वेगवेगळे करायचे ना, तू भांडच तेवढं आणलंय.
नाही, ते नंतर
मारताय जो एकामेकांना त्या. मस्त भेटलेत. आणि या सगळ्या किरव्यांना पकडणारा हा एकच माणूस.
एकच ठेवते.
तोडली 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 झाल्या.
तोडली नाही काय मी का ना झालं, त्या आडव्यात झाल्या.
तो बघ, तो बघ.
बाय, त्यांच्यासाठी पोरगी आम्हीच पसंत करणार आहोत. दाखलं सरकार आमच्या शब्दाबाहेर नाहीच. हा, चला ठेवा फोन.